पदक विजेत्या सर्व कुस्तीगीरांनी इकडे सूचनेकडे लक्ष द्यायचे. थोड्याच वेळात मेडल वितरण सेरेमनी होणार आहे, त्यामुळं सर्व पदक विजेत्या कुस्तीगीरांनी व्ही आय पी स्टेजच्या जवळ येऊन थांबायचे. पदक विजेत्या सर्व कुस्तीगीरांना महत्त्वाची सूचना, थोड्याच वेळात मेडल वितरण सेरेमनी होणार आहे, पदक वितरण सेरेमनी, त्यांनी व्ही आय पी स्टेजच्या जवळ येऊन थांबायचे.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग बरोबर पंधरा मिनिटानंतर रिप्याचीची कुस्ती सुरू होईल. राहुल सोळ वाशिम रेड कास्ट्यूम आणि सुदर्शन कोतकर ब्ल्यू कास्ट्यूम अहिल्यानगर. रिप्याचे पंधरा मिनिटानंतर ही कुस्ती होईल. पहिलवान नोंद घ्या, राहुल सोळ आणि सुदर्शन कोतकर अहिल्यानगर.
पदक विजेत्या कुस्तीगीरांची मी नावे वाचतोय. गादी विभाग सत्तावन्न किलो सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत वैभव पाटील, रौप्य पदकाचे मानकरी आहेत शुभम आचपळे नाशिक व कांस्य पदकाचे मानकरी आहेत अविराज माने सोलापूर व रोहित पाटील कोल्हापूर शहर. एकसष्ट किलो गादी विभाग सुवर्ण पदक अजय कापडे कोल्हापूर, रौप्य पदक पुरुषोत्तम विस्पुते धुळे, कांस्य पदक पवन डोन्नर नाशिक व दुसरे कांस्य पदक पांडुरंग माने सांगली.
स्वप्नील, एक ट्रॅक सूट द्यायचा यांचा, त्यांनी घेतलेला नाहीये डबल एक्सेलचा. दुपार सत्र संपल्यावर सत्र संपल्यावर स्वप्नील यांना एक ट्रॅक सूट द्यायचा आहे, त्यांनी घेतला नव्हता. पासष्ट किलो गादी विभाग सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत ज्योतिबा अटकळे सोलापूर, रौप्य पदकाचे मानकरी आहेत मनीष बनकर मुंबई उपनगर, तर कांस्य पदकाचे मानकरी आहेत आकाश नागरे बीड व किरण सत्रे सोलापूर. सत्तर किलोचा निकाल आलेला नाहीये तोपर्यंत चौऱ्याहत्तर किलो.
संपलेल्या कुस्तीमध्ये कोल्हापूर शहरचा सत्ताप्पा हिरगुडे पैलवान विजयी.